नमस्कार शेतकरी मित्रांनो. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसांपासून खूप काही पूर येत आहे. मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, अजून संपूर्ण महाराष्ट्र जरी आपण म्हटला तरी काही वावगं ठरणार नाही. आता याच्यामध्ये शेतकऱ्यांना मदत कधीपर्यंत मिळेल, ओला दुष्काळ जाहीर होईल का, किंवा ओला दुष्काळ का जाहीर होत नाहीये, याच्या मागची कारणं काय, किंवा ही जी काही परिस्थिती आली आहे शेतकऱ्यांवर याच्यासाठी शासनाने काही निर्बंध देखील लावलेत, कोणत्या शेतकऱ्यांना इथं मदत मिळणार आहे, कशी मिळणार आहे, ते अगदी आपण थोडक्यात जाणण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी सचिन परत एकदा तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, ही जी काही परिस्थिती आली या परिस्थितीला कारणीभूत सांगता नाही येणार. निसर्ग आहे, निसर्गाचा कोप आहे आणि तो कोप फक्त शेतकऱ्यांवरच होत असतो <clears throat> आणि शेतकरी याचा बकरा नेहमीच बनलेला आहे. शेतकऱ्याला प्रत्येक वर्षी कधी कोरडा दुष्काळ, कधी ओला दुष्काळ, कधी पूर परिस्थिती, कधी किड्या मुंग्यांचे नुकसान, कधी पिकच येत नाही, हे सगळ्या गोष्टींना शेतकऱ्याला सामोरं जावं लागतं. आणि अशामध्ये आता जो काही परिस्थिती महाराष्ट्रामध्ये उद्भवली आहे, मराठवाडा पूर्ण पाण्याखाली गेलेला, अक्षरशः विदर्भ, उत्तर महाराष्ट्र देखील याच्यामध्ये समावेश आहे. आता या शेतकऱ्यांना ओला दुष्काळ करण्याची मागणी होत आहे. पंजाबचा देखील इथे विषय येत आहे मित्रांनो, ते देखील आपण बोलणार आहोत. ओला दुष्काळ का जाहीर होणार नाही, कारण की याच्या मागची कारणं देवेंद्र फडणवीसांनी सांगितली. आता देवेंद्र फडणवीस गोलमाल करायला एक नंबर माणूस, कारण की हा माणूस जो आहे हा स्वतः गोलमाल आहे आणि बरोबर गोष्टी कशा फिरवायच्या हे त्याच्याकडनं सगळ्यांनी शिकणं गरजेचं आहे. ज्यांना अशा खराब गोष्टी करायच्या आहे त्यांनी या गोष्टी <coughs> देवेंद्र फडणवीसांचं अनुकरण करणं गरजेचं आहे. बघा, म्हणता काय की 10 वर्षाचा कालावधी लागतो आणि त्याच्यामध्ये किती नुकसान झालंय, 100 पेक्षा जास्त नुकसान झालंय का, किंवा अजून काही गोष्टी असतात, मग ते निकष, मग त्या गोष्टी त्याला वेळ लागतो, येऊ लागतं, तेऊ लागतं आणि मग त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या हातात काही येणार नाही आणि म्हणूनच आम्ही आता ओला दुष्काळ जाहीर करत नाहीये, असा बोलणारा हा एकमेव मुख्यमंत्री आपल्या महाराष्ट्राला चुकून लाभलेला आहे. आता दुसरीकडे पंजाबचा जर विचार केला तर पंजाबमध्ये स्वतः मुख्यमंत्री शेतकऱ्यांच्या घरात देखील गेला, बांधावर गेला, प्रत्येक शेतकऱ्याची भेट घेतली, त्या शेतकऱ्यांना जेवण केलं का, काय केलं का, खाल्लं नसेल तर या बाबा आम्ही तुम्हाला जेवण देतो, तुमचे विचारपूस, तुमची राहण्याची व्यवस्था करतो. आणि आपला मुख्यमंत्री काय म्हणतो, ए बाबा तू विचार नको, राजकारण करू नको. हा असा मुख्यमंत्री आपल्याला लाभलेला. आणि पंजाबमध्ये हेक्टरी 50,000 रुपये एवढी मदत पंजाब सरकारने केली आणि आपला मुख्यमंत्री काय करतो, पंचनामे करू, समिती गठन करू, समिती गठन केल्यानंतर अहवाल येईल, मग त्या अहवालच्या आधारे आम्ही योग्य ती मदत देऊ. आता हा जो काही याचा योग्य शब्द असतो ना, हा योग्य शब्द जास्त त्रास देतो शेतकऱ्यांना. आणि याच्याच धर्तीवर अजित पवार देखील पावलावर पाऊल ठेवत, अजित पवारला कालच प्रश्न विचारला की तुम्ही ओला दुष्काळ का जाहीर करत नाही आणि मदत किती देणार, कधी देणार, तर आम्ही योग्य ती माहिती घेऊ आणि योग्य तो निर्णय घेऊ. अरे तुम्हाला लाजा वाटायला पाहिजे, तुम्ही एक दिवस शेतकऱ्याच्या घरात जाऊन बा, तुमच्या पोटात अन्न नाहीये, तो शेतकरी मरतोय अक्षरशः.
शब्द नाहीये की अशा पद्धतीचे वातावरण आहे. याच्यावर एकनाथ शिंदे काय म्हटले की ही जी काही मदत आहे ही मदत आम्ही शेतकऱ्यांना कधी देणार, तर याच्यासाठी आम्ही अमित शहाबाईंशी भेटलो, नरेंद्र मोदी यांना प्रस्ताव पाठवला आहे, मग तिकडनं मदत येईल, मग सीएम फंडाचं जे काही आहे ते आम्ही बघू आणि मग दिवाळीच्या आधी शेतकऱ्यांना आम्ही योग्य ती मदत देऊ. मी म्हणतो ना, दिवाळीपर्यंत सर्व शेतकऱ्यांनी या एकनाथ शिंदेच्या बंगल्यावर, या देवेंद्र फडणवीसाच्या बंगल्यावर, या अजित पवारच्या बंगल्यावर जाऊन राहायला पाहिजे. 100% जायलाच पाहिजे. आणि जर सिक्युरिटीने अडवलं ना तर सिक्युरिटीला देखील मोडून तोडून तिथपर्यंत पोहोचायला पाहिजे आणि त्यांच्या घरात ठिय्या मांडून बसायला पाहिजे. तेव्हाच कुठे हे शेतकऱ्यांचं म्हणणं समजतील. तुम्ही दिवसभर इकडे तिकडे हिंडता, डवरता, एसी गाड्यामध्ये फिरता, ठीक आहे, गाड्यांना शॉकअप चांगले, ते खड्डे आले तरी तुमची गाडी पोटातलं पाणी हालायला नाही पाहिजे अशा गाड्या या अजित पवारने मागच्या वर्षी आदेश दिले की चांगल्या गाड्या घ्या आणि आता दिवसभर हिंडून वगैरे रात्री एसी मध्ये झोपता तुम्ही. तो फडणवीसने 25 लाखाचा बेड घेतला. हा, मग म्हणूनच म्हणतो शेतकऱ्यांनी ना मुंबई गाठायला पाहिजे आणि यांच्या बंगल्यांमध्ये घुसायला पाहिजे, तेव्हा यांना समजणार आहे की असली परिस्थिती काय आहे आज शेतकऱ्याची आणि शेतकरी काय एवढा वैतागलेला आहे. मित्रांनो, ही जी काही रक्कम आहे हे सांगताय की दिवाळीपूर्वी आम्ही तुम्हाला देऊ, दिवाळीपूर्वी देतील हे, लाज वाटते ना यांना, हे नक्की देतील दिवाळीपूर्वी, पण कशी देतील, तुटपुंजी रक्कम देतील आणि त्या तुटपुंजी रक्कमेमध्ये आपलं काहीच भागत नाही. मित्रांनो, बघूया दिवाळीपर्यंत किती रक्कम येते, काय येते, अपडेट आपण नेहमीच घेत असणार आहोत. धन्यवाद.